गुड न्यूज, त्या महिलांना मिळणार सप्टेंबरमध्ये पैसे. सप्टेंबर महिन्यात ज्या महिला अर्ज करणार आहेत त्यांना सप्टेंबरमध्येच पैसे मिळणार ही गुड न्यूज आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा बँक खात्याकडे लागल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणीसाठी खुशखबर दिली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना याच महिन्यात योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे त्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. नागपूर जिल्ह्यातील बहादुरा तालुक्यातील महिला मेळाव्यात आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आतापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा. मात्र आता सप्टेंबर महिन्यात लाभ या महिन्याच्या अखेरीस आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत, असे आदिती तटकरे म्हणाल्या. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या, लाडकी बहीण नोंदणी ही सुरूच राहणार आहे. त्यामुळे नोंदणी करा आणि फॉर्म भरून घ्या. तसेच जर तुमचे बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, असे आवाहन आदिती तटकरे यांनी महिलांना केले आहे. तर ज्या महिला सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरणार त्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यातच येतील, असे आदिती तटकरे यांनी सांगितले.